एखाद्या व्यक्तीला टाईमलाईन मशीन मिळाली आणि त्याने जर भूतकाळात प्रवास केला तर तो व्यक्ती आपल्या जीवनाचा खूप मोठा आणि अविस्मरणीय आनंद पुन्हा अनुभवतो. अशी अनेक दृश्य आपण चित्रपटांच्या माध्यमातून पाहिली आहेत. पण हे सर्व चित्रपटातच चालतं. खऱ्या आयुष्यात या टाईमलाईन मशीन किंवा टाईम ट्रॅव्हल मशीन म्हणजे एक दिवास्वप्न आहे, जे कधीही पूर्ण होऊ शकत नाही. पण हाच अनुभव जर आपल्याला वीस वर्षानंतर घेता आला तर? पाहूया याविषयीची ही सविस्तर स्टोरी या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी एलिया माने, तुम्ही पाहताय लोकशक्ती न्यूज. टाईमलाईन मशीन किंवा टाईम ट्रॅव्हल मशीन म्हटलं की प्रत्येकाचे डोळे अगदी विस्फारले जातात. मला भूतकाळात जाता येईल, मला भविष्यकाळात जाता येईल, अशीच भावना अगदी प्रत्येकाची असते. बऱ्याच वेळा भविष्यकाळाचा विचार करण्याऐवजी भूतकाळात रमणं प्रत्येकाला आवडतं, मात्र भूतकाळ जगता येऊ शकत नाही. आठवणींना आपल्या मनामध्ये उजाळा देता येऊ शकतो, पण आठवणी जगता येऊ शकत नाही. मात्र याच आठवणी जगता याव्यात यासाठी शिवनेरी शाळेतील विद्यार्थ्यांनी तब्बल वीस वर्षानंतर गेट टुगेदरचं आयोजन केलं आणि अगदी बालपणीच्या आठवणी ते भरभरून जगले. शिवनेरी विद्यालय तिळवणी येथील सन दोन हजार पाच सहाच्या दहावीच्या बॅचने गेट टुगेदरचं आयोजन केलं होतं. यामध्ये सर्वच विद्यार्थी मोठ्या उत्साहाने सहभागी झाले होते. वीस वर्षानंतर सर्व मित्र एकत्र येणार असल्याने अनेकांच्या मनात जुन्या मित्रांना भेटण्याची उत्सुकता होती. ठरल्याप्रमाणे कार्यक्रमाचे नियोजन झाले आणि कार्यक्रमाचा दिवस उजाडला. सर्व मित्रमैत्रिणी वीस वर्षानंतर आज एकत्र आले होते. प्रत्येक जण एकमेकांना भेटण्यासाठी आतुर होतं, पण वीस वर्षानंतर पहिल्यांदा आपल्या मित्रांना पाहताना आपला सवंगडी ओळखून येत नाही अशी प्रतिक्रिया सर्वांची होती. प्रत्येक जण किती बदललायस तू हे शब्द आवर्जून एकमेकांना बोलत होते आणि जुन्या आठवणींना उजाळा देत होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच काळाच्या पडद्याआड गेलेल्या आपल्या आवडत्या मुख्याध्यापिका निकम मॅडम व आपला वर्गमित्र सुशांत कदम याची आठवण काढून त्याच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यास वर्गमित्र विसरले नाही. वर्ग शिक्षक Gurav sir, D B Kamble sir, Latawade sir, Repe sir, Patil madam, Mali sir, Sandhi शिपाई मामा आणि चव्हाण शिपाई मामा यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्या शिक्षकांचा सन्मान करणं आणि ज्या शाळेने आम्हाला घडवलं त्या शाळेत आपली आठवण असण्यासाठी भेट देणं हे विद्यार्थी विसरले नाहीत. गुरव सरांनी पाटला असा आवाज त्यांच्या विद्यार्थ्याला देताच पाटलाच्या डोळ्यात पाणी तरंगलं. हेच गुरव सर वर्ग शिक्षक असल्याने त्यांनी दिलेल्या छड्यांची आठवण पुन्हा एकदा सर्वच माजी विद्यार्थ्यांना झाली आणि आज पुन्हा वीस वर्षानंतर त्याच शिक्षकांकडून हातावर छडी बसताना दुःख वाटलं नाही, तर याच छडीमुळे आमचं भविष्य घडल्याचा अभिमान प्रत्येकाला वाटत होता आणि हीच छडी पुन्हा हातावर बसावी यासाठी पुन्हा ही मुलं हात पुढे करताना दिसत होती.
जुन्या खोडसाळपणाच्या गोष्टी, अभ्यासातील ताणतणावाच्या आठवणी आणि त्या काळातील मजा पुन्हा आज माजी विद्यार्थ्यांनी अनुभवली. अनेकांचे विसरलेले धुसर झालेले चेहरे डोळ्यासमोर आता मात्र स्पष्ट दिसत होते आणि आपण मोठे झालो आहोत याचे भान विसरून सर्वजण खेळात रमून गेले होते. शाळेत असताना शिक्षकांना घाबरून आपला मार्ग बदलणारी मुलं आज शिक्षकांसोबत सेल्फी काढताना दिसत होती. कार्यक्रमातल्या फनी गेम्समध्ये मुलींमधून पल्लवी कांबळे, प्रतिभा पलंगी, शांता कांबळे, उषा मदने, संचिता परमाजे, मनीषा परमाजे, सलमा नदाफ, अश्विनी चव्हाण, मुक्ता कलकुटकी पूर्णपणे हरवून गेल्याचे सांगत होत्या. एकंदरीत काय तर फिलिंग ढगात अशीच भावना प्रत्येकाची होती. तर मनोज चौगले, तौफिक मुजावर, सुशांत जांभळे, अमर कुंभार, महादेव मुरगुळे, रवींद्र भोसले, सागर कांबळे, गोरख मसाळे, वैभव कांबळे, प्रमोद पाटील, प्रदीप कदम, विश्वजित माने, सुजित कांबळे, धीरज मोगलांडे, प्रकाश पाटील, सुजित परमाजे, सागर घोडके, रामा ऐवाळे ही सर्व मुलं आपण दहावीच्या वर्गातच आहोत, आपण मोठे झालोच नाही असं वागत होते. या जुन्या आठवणींनी अनेकांच्या डोळ्यात पाणी आलं होतं. त्यामुळे कार्यक्रमाचे आयोजन करणाऱ्या प्रवीण पाटील, हिम्मत मुळीक सरकार, तुषार कबनुरे, शीतल गायकवाड, राजू कांबळे, अभय कलकुटकी, स्नेहलता तराळ, भाग्यश्री कट्टीमणी, पूनम सपकाळ, रुपाली सागावकर यांचे प्रत्येकजण आभार मानत होते. आणि वीस वर्षांनी पुन्हा भूतकाळात प्रवास केलेल्या या प्रवाशांनी प्रत्येक वर्षी पुन्हा भेटण्याची आश्वासनं देत कार्यक्रमाची सांगता केली. असा टाइम ट्रॅव्हलचा प्रवास तुम्ही कधी अनुभवला आहे का हे आम्हाला नक्की सांगा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.